नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहतात चोवीस Taas Mahanagar. मीरा भाईंदर शहरात विविध नागरी प्रश्न, प्रलंबित प्रश्न घेऊन गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या वाढदिवशी आंदोलनाला बसणारे जिद्दी मराठा प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रदीप जंगम आपल्यासोबत आहेत. आपण त्यांचं स्वागत करूया. अ, प्रदीप दादा, क- पहिलं तर वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आणि खरंच तुमचा वाढदिवस मीरा भाईंदरकरांसाठी खूप वेगळा ठरतो, कारण की मीरा भाईंदरकरांचे प्रश्न घेऊन तुम्ही अ, शासनासमोर अ, उभे ठाकता. या वर्षीचा काय नेमके प्रश्न होते, काय मागण्या होत्या?
अ, सर्वप्रथम तर धन्यवाद आणि आभार. प्रत्येक अ, आंदोलनाची दखल तुमच्या माध्यमातून लोकांपर्यंत आपण पोहोचवतोय. तर अ, मीरा भाईंदर महानगरपालिकेचे नवनियुक्त अ, आयुक्त श्री संजय काटकर साहेब यांनी आंदोलनाच्या अगोदरच एक दिवस अगोदर जवळपास साडेतीन तास चर्चा करून या सर्व गोष्टींवरती आढावा घेतला. काय नवीन आयुक्त असल्यामुळे हे जुने जेवढे ढिगारे उत्पन्न केलेले होते ते काढण्यासाठी मुश्किलच होती, परंतु त्यांनी त्यातून मार्ग काढून एक टाईम लिमिटेशन बाउंडिंग वगैरे सगळ्या गोष्टी हे करून सर्वच जबाबदार अधिकारी यांना या प्रकरणासाठी जबाबदार ठरवून त्यांची कान पिळवणूक करून या सगळ्या गोष्टी विदिन अ फोर्टी फाय डेजच्या आतमध्ये करा कराव्यात. काही प्रलंबित प्रश्न आहेत ते सहा महिन्यानंतर सुद्धा होणार आहेत, ठीक आहे. परंतु कसं होतं की एक वर्षाच्या सुरुवातीलाच नवीन वर्षाची एक तयारी असते सुरू, तशी आम्ही जिद्दी मराठा प्रतिष्ठानच्या माध्यमातून महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना त्यांची जबाबदारी काय आहे याची आम्ही त्यांना जाणीव दे जाणीव करून देत असतो. त्यामुळे महानगरपालिकेतले सेवा सुविधा भूखंड, ज्याला ओपन ॲम्युनिटी स्पेस बोलतात, असे सहा भूखंड अद्यापर्यंत आपल्या ताब्यात आलेले नाहीत. म्हाडाचा एक साडेचार हजार चौरस मीटरचा प्लॉट म्हणजे एवढी मोठी जागा जी आपल्या ताब्यात येणार आहे त्याची आता न्यायालयीन प्र प्रक्रिया चालू आहे, त्याच्यावरती फोकस करायला सांगितलेलं आहे. आपलं लॉ डिपार्टमेंट कुठेतरी कमी पडतं, आपले अधिकारी कुठेतरी कमी पडत आहेत, या गोष्टी त्यांना निदर्शन आणून दिल्या. सेवन इलेव्हन कन्स्ट्रक्शनच्या ताब्यातल्या दोन जागा बाकी आहेत अजूनपर्यंत याच्या. सोनम बिल्डर्स आहेत त्यांच्या त्यांची एक जागा अद्यापर्यंत विकसित झालेली नाही, त्याबद्दल हे झालं. म्हणजे माजी आमदार आणि सध्या विद्यमान आमदार यांच्यासुद्धा जागांचा बाबतीतला बाबतीतला प्रश्न आपण हे करून घेतला. मीरा भाईंदर शहरामध्ये जवळपास पंधरा हजारपेक्षा जास्त अनधिकृत बांधकाम आहेत, त्यांची यादी ऑनलाईन महानगरपालिकेच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात यावी, जेणेकरून कोणी कोणी बांधकामं केलेली आहेत, कोण चोर आहेत हे आप लोकांच्या निदर्शनास येतील की आपण कोणावरती विश्वास ठेवतो, कुठले प्रोजेक्ट इलिगल आहेत, कुठले माळे इलिगल आहेत, जेणेकरून सामान्य नागरिकांची फसवणूक होणार नाही. आणि आपण अशा अनधिकृत बांधकामांवरती तोडण्यासाठी महानगरपालिकेने आतापर्यंत पंचवीस ते तीस करोड रुपये खर्च केले, जे त्यांच्याकडून येणं बाकी आहे गेल्या वीस वर्षात, ते कुठेतरी वसूल करण्यासाठी परिपत्रक काढावे, त्यांना नोटिसा द्याव्या, त्यांच्या प्रॉपर्टी जप्त कराव्या, त्यांच्या टॅक्समध्ये हे बिल लाव लावण्यात यावे अशा मागण्या केलेल्या आहेत. वैद्यकीय विभागात चाललेला सावळा गोंधळ आहेत, मशिनरी बंद आहे, सोनोग्राफी मशिनरी बंद आहेत, महिलांना त्रास होतो आहे, प्रसूतीगृह ठीक आहेत. आता सद्यस्थितीत आमच्यासारखे आंदोलनकर्ते आहेत, काही राजकीय व्यक्तीसुद्धा आहेत, एखाद दोन त्यांचा पाठपुरावा असतो त्याच्यामुळे ते चालू आहेत. परंतु टेंबा हॉस्पिटल अद्यापही आत्ता कुठेतरी मोतीबिंदूचं ऑपरेशन आणि हर्नियाची दोन ऑपरेशनं चालू केलेली आहेत, परंतु इतर आणखीन कोणतीही अव व्यवस्था आपल्या या शहरामध्ये नाही. प्रायव्हेट हॉस्पिटलचा चाललेला काळाबाजार आणि चाललेली लुटमार ही त्यांच्यासमोर आणून निदर्शन आणून दिली. या शहरामध्ये शिक्षण व्यवस्था अजिबात नाही, परंतु महानगरपालिकेचं टॅक्स बिल लोकांना चेक करण्यासाठी वेळ भेटत नाही. दोन दोन ठिकाणी टॅक्स वसूल केला जातो आहे शिक्षण व्यवस्थेचा, परंतु हे शिक्षण फक्त आपल्याला सातवीपर्यंत भेटतं आणि जे टॅक्स भरणारे आहेत त्यातले दोन टक्केसुद्धा लोकं दोन टक्केसुद्धा लोकं या शाळेमध्ये टाकले जात नाहीत. त्यामुळे शहरामध्ये ज्युनियर कॉलेज नाही, सिनियर कॉलेज नाही, वीस वीस पंचवीस पंचवीस हजार डोनेशन याच राज्य राजकीय लोकांच्या कॉलेजमध्ये भरावे लागतात. दहा दहा हजार रुपये फी भरावी लागते वार्षिकमध्ये. एक पस्तीस ते चाळीस हजार रुपये तुम्हाला अकरावीला खर्च करावा लागतो. त्यानंतर बारावीचा चाळीस म्हणजे एक लाख रुपये अकरावी आणि बारावीसाठी. हे शिक्षण सगळं मोफत भेटलं पाहिजे. आज जग चंद्रावरती चाललेलं आहे, आज राम मंदिराचा एवढा मोठा इव्हेंट केला जात आहे, परंतु शिक्षणाचा इव्हेंट या मीरा भाईंदर शहरामध्ये भारतीय जनता पार्टीने, काँग्रेसने, राष्ट्रवादीने, मनसेने आणि सर्वच राजकीय राजकीय पक्षांनी राम मंदिराचा इव्हेंट करण्यापेक्षा शिक्षणाचा इव्हेंट कुठेतरी करावा की आमची शाळा सातवीपर्यंत आहे, ह्या ह्या कुठेतरी अक्षता प्रत्येक घरामध्ये पोचवाव्यात, ही माझी तर प्रामुख्याने मागणी आहे. बघा, कुठल्याही पक्षाच्या विरोधात, कुठल्याही धर्माच्या विरोधात आपण कधीच नसतो. आपण बेसिक मुद्दे जे जनतेला भेटले पाहिजेत. आज कोट्यवधी रुपयांचा टॅक्स या मीरा भाईंदर महानगरपालिकेने सामान्य जनतेवरती लागलेला आहे, परंतु या बिल्डर लॉबीवरती आज अद्यापर्यंत अनधिकृत बांधकामांची गुन्हे दाखल झालेले नाही आहेत. त्यांच्याकडून कोट्यवधी रुपये येणं बाकी आहेत. ओपन लँड टॅक्स बाकी आहे छत्तीस करोड अडतीस करोड, तो एक गेल्या वर्षी एकशे दोन करोडचा होता. गेल्या वेळेला आपल्याला प्रामुख्याने मुद्दा तो होता की त्यांची ती वसुली करावी. मोबाईल टॉवर अनधिकृत आहे, त्यांचे रेडिएशनमुळे होणारे त्रास, बिल्डिंग कमकुव कमकुवत आहेत, त्यांचे स्ट्रक्चर रिपोर्ट नाहीत अद्यापर्यंत, उद्या बिल्डिंग कोसळेल ते असे मोबाईल टॉवर तत्काळ हटवण्यात यावे. त्यांचे जवळपास बावन्न कोटींपेक्षा जास्त टॅक्स बाकी आहेत, ती कुठेतरी वसुली करण्यात यावी. असे भरपूर असे मुद्दे आपण प्रकर्षाने या आंदोलनामध्ये आयुक्तांच्या निदर्शन आणून दिलेले आहेत. ठीक आहे, चार महिने झाले आता आयुक्तांना कालच, परंतु एक सुसूत्रता जी हवी, अधिकाऱ्यावरती जरब जी पाहिजे ती त्यांनी आणून दिलेली आहे. गेल्या अडीच वर्षात या पालिकेमध्ये तत्कालीन आयुक्त दिलीप ढोले यांनी जो एक हे सुरू केलेला होता, एक बजबजपुरी तयार झालेली होती, ती कुठेतरी बजबजपुरी नवनियुक्त आयुक्त जे आहेत हे दूर करण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि शंभर टक्के आमच्यासारखे लोक आहेत, आणखीन असंख्य असे दुसरे प्रेशर ग्रुप जे आहेत हे या माध्यमातून आयुक्तांना बळ देतील आणि या माध्यमातून शहराचा कुठेतरी विकास करावा या अ, दृष्टिकोनातून आपण त्यांची भेट घेतली. त्यांनीसुद्धा रिक्वेस्ट केली की या सगळ्या गोष्टींना विषय लागणार आहे, तर एक टाईम लिमिटेशन त्यांनी घालून दिलेलं आहे. आणि प्रामुख्याने आपण मीरा भाईंदरच्या शहराच्या उत्तनपासून गोडबर घोडबंदरपर्यंतच्या प्रत्येक वॉर्डचा आणि प्रत्येक नागरिकांना सेवा सुविधा कसा भेट कशी भेटेल याचाच आपण विचार करत असतो आणि त्या दृष्टिकोनातून आपण या आंदोलनाची सुरुवात केलेली होती.
दादा, अगदी शेवटी एक प्रश्न घेईन की या सर्व सविस्तर चर्चेनंतर खरं तर याचा पाठपुरावा तुम्ही तुम्ही गेली अनेक वर्ष करता आहात, मात्र त्या अधिकाऱ्यांवरती कुठे कारवाई होताना किंवा कुठलाही अधिकारी निलंबित होताना दिसत नाही. जर पुढच्या काळात जर ही कारवाई आयुक्तांकडून नाही झाली तर तुमचं काय पाऊल असेल?
कसं आहे की सिस्टमचा एक तो प्रकारच असतो. शेवटी कसं आहे की एक तुकाराम मुंढेंसारखे आयुक्त प्रत्येक ठिकाणी हवेत, परंतु आता आम्ही तर असे डिमांड करेन की संजय काटकर यांच्यासारखे आयुक्त या मीरा भाईंदर महानगरपालिकेत राहावे. ठीक आहे, एकोणीस तारखेनंतर ते जावेत म्हणून देव पाण्यात घालून लोकं बसलेले आहेत, कोट्यवधी रुपयांची बिलं थकवलेली आहेत त्यांनी, परंतु ते का थकवलेले याचा कोणी सामान्य जनता झाली नाही तर इतर आणखीन पॉलिटिशियन लोकं झाली हे कधी विचार करत नाहीत. त्यांनी प्रत्येक गोष्ट खेळ्यापासून अगदी फेविकॉल घेण्यापासूनच्या सगळ्या वस्तू खरेदी केलेल्याची बिलं सादर करा तरच तुम्हाला पैसे दिले जातील. ह्या दृष्टिकोनातून त्यांनी जे एक पाऊल उचललेलं आहे त्यामुळे ज्या अधिकाऱ्यांवरती कारवाई झालेली पाहिजे तीसुद्धा आपली मागणी आहे. त्यातल्या एक तत्कालीन प्रभाग अधिकारी जे होते सहाय्यक आयुक्त, आमच्या आता काश्मीराचे सचिन साळुंके आलेले आहेत, त्यांना सचिन बच्छाव हे अतिशय ओळखतात, दोघांचंही नाव सचिन होतं, त्यामुळे एक उपद्व्यापी होता आणि एक त्या उपद्व्याप्याला शांत करणारा एक सचिन इकडे आता आलेले आहेत. त्यामुळे त्यांना माहिती आहे की सचिन बच्छाव यांच्यावर आता कमिटी त्यांनी नेमलेली आहे. अशीच प्रत्येक वॉर्ड ऑफिसर झाले, जबाबदार अधिकारी झाले, कर विभागातसुद्धा चाललेले टॅक्स बिल नावावरती करण्यासाठी तीन तीन चार चार हजार रुपये घेतले जातात, यासुद्धा गोष्टी आम्ही आयुक्तांच्या निदर्शन आणून दिलेल्या आहेत. मॅरेज फाईलचे पाचशे पाचशे रुपये घेतले जातात, यासुद्धा गोष्टी आम्ही निदर्शन आणून दिल्या आहेत. त्यामुळे सामान्य लोकांकडून वसुली करण्यापेक्षा तुम्ही स्वतः पहिलं तुमचं काम करा आणि जर तुम्हाला पगार हा कमी पडत असेल तर तुम्ही कुठला तरी दुसरा उद्योगधंदा तुम्ही चालू करा आणि या नोकरीचा राजीनामा देऊन असंख्य असे बेरोजगार या मीरा भाईंदर शहरात स्थानिक भूमिपुत्र पडलेले आहेत, त्यांना या नोकरीवरती बसवायत, यासुद्धा आम्ही गोष्टी आणून दिलेल्या आहेत. त्यामुळे कसं आहे, जर या आयुक्तांनी जरी नाही केले तरी आपण शेवटी कोर्टाचा दरवाजा आपण ठ ठोठवू शकतो, त्यामुळे आपण उद्या कोर्टात पण जायची आपली तयारी आहे.
नक्कीच सामान्य नागरिकांसाठी नेहमीच भांडणारे प्रदीप दादा यांनी सुद्धा अनेक मुद्दे या ठिकाणी मांडलेले आहेत. नक्कीच त्या मुद्द्यांना न्याय मिळेल अशी आपण अपेक्षा करूया. पुन्हा एकदा त्यांना वाढदिवस वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देऊया. मात्र अधिक बातम्यांसाठी आपण पाहत राहा चोवीस Taas Mahanagar.